नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होळी साजरी केली जाते. यंदा होळीचा हा सण येत्या गुरुवारी म्हणजे 13 मार्चला असणार आहे. देशभरामध्ये होलिका दहन संदर्भात वेगवेगळे नियम आहेत. होलिका दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीमध्ये अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला जातो. गल्लीत आणि दारामध्ये होळी पेटवली जाते. मनातील वाईट विचार या होळीमध्ये जाळून टाकले जातात. होळीची एक वेगळी संस्कृती आहे. अशी ही होळी तुमच्या अनेक अडचणीही दूर करू शकते. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो आणि होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्या दृष्टीने होळीचा सण हा खूप खास मानला जातो आणि म्हणूनच होळीच्या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर वर्षभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि कधीही पैशाची कमी भासत नाही. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये गुरुवारी आलेल्या होळीच्या दिवशी तुम्ही होळीची पूजा नाही केली तरीही चालेल, पण एका नारळाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळेल, घरातील दुःख दारिद्र्य संपेल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नारळाचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर होळीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे अर्थातच होळी पेटवल्यानंतर करायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही होळी पेटवत असाल किंवा सार्वजनिक स्थळी जाऊन तुम्ही होळी पूजा करत असाल तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, खरं तर तंत्र मंत्रासाठी होळीची रात्र खूप खास मानली जाते आणि नकारात्मक शक्ती या दिवशी अधिक प्रभावी असतात. तंत्रशास्त्रानुसार होळीच्या रात्री नारळासोबत काही उपाय केल्यास धनधान्याची कमतरता भासत नाही, देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच तुम्ही सर्व प्रकारच्या रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते, तुमचे नशीबही तुमचे पूर्ण साथ देते. तर पहा, नारळाचा वापर पूजेत करताना आपण त्याला श्रीफळ म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजेच ऐश्वर, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री आहे. म्हणूनच ते उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी श्रू आणि तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणाचे निर्देशक म्हणून काही वेळा त्याला देवतत्व बहाल केले जाते व त्याची पूजाही होते. श्रीफळ म्हणजे नारळ हे शुभ निर्देशक फळ असून ते सृजनशक्तीचे फळ मानले जाते आणि देवी लक्ष्मीलाही श्रीफळ अर्थात नारळ हे अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच नारळाचा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी समस्या ह्या असतातच, ज्या प्रामुख्याने आर्थिक समस्या असतात. आर्थिक समस्या असल्या की आपल्या घरामध्ये खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा जो आहे फार काळ टिकत नाही, याने त्या कारणाने तो निघून जातो, खर्च होतो. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी थांबते, लोक पैसे बुडवतात, अन्न हातात पैसा नसताना दवाखाना मागे लागतो, एखादी मोठी घटना घडते, कर्जाचा डोंगर खूप वाढतच जातो आणि या पेचामध्ये माणूस अडकत जातो. तुम्ही अशा संकटांचा सामना करत असाल, त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेले असेल, घरामध्ये एखादी व्यक्ती किंवा घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील तर त्यांचा आजारपण दूर व्हावं. काही घरातील व्यक्तींना जर मानसिक त्रासाचा सामना करावा लागत असेल तर त्यांचे मानसिक त्रास दूर व्हावेत, घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद, भांडणं, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, त्याचबरोबर खूप दिवसांपासून तुमच्या असलेल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, काही ना काही संकट विघ्न तुमच्या मार्गात येतात आणि ते कार्य सिद्धीत जात नाही. जसं की नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करताय पण म्हणावी तशी नोकरी तुम्हाला मिळत नसेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची आर्थिक भरभराट होत नसेल, तुमचं दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबाची सुटका करून घ्यायची असेल तर होळीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता बाळगावी, म्हणजे उपाय करत असताना कोणालाही सांगू नये, अगदी घरातील व्यक्तींनाही न सांगता तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्यावरती देवी लक्ष्मी नाराज होणार नाही, कारण आपण केलेला उपाय जर इतरांना सांगितला तर तो उपाय निष्फळ ठरतो. म्हणून तुम्हाला हा उपाय अत्यंत गुप्तपणे होळीच्या दिवशी करायचा आहे. पण आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला होळीचं विधिवत पूजन करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या घरासमोर होळी पेटवत असाल तर त्या होळीला पेटवायचं, होळीचं विधिवत पूजन करायचं आहे. किंवा तुम्ही जर सार्वजनिक ठिकाणी जात असाल तर होळी पेटवल्यानंतर तिथे जायचं, होळीची विधिवत पूजा करायची, होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे हा उपाय करण्यासाठी. आणि या उपायासाठी आपल्याला अर्थातच एक नारळ लागणार आहे. नारळ हा नवीन घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला असा नारळ असावा, असा हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी 2 ते 3 उपाय शेअर करणार आहे. यापैकी कोणताही नारळाचा उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे तो म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं आणि नारळ घेणं गरजेचं आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटवणाऱ्या होळी जवळच करायचा आहे. होळीच्या रात्री उपाय करताना 1 रुपयाचं नाणं घ्या, ते पाण्याने स्वच्छ करून घ्या. तसंच एक नारळ घ्या, त्याची शेंडी काढू नका. घराजवळ होलिका दहन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी होळीची विधिवत पूजा करावी. नंतर होळीला नैवेद्य दाखवावा व घरी यावे. होळीची पूजा करून घरी आल्यानंतर नारळावरती 1 रुपयाचं नाणं ठेवा. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहा. नारळ आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून घ्या आणि नंतर नारळ गुपचूप घराजवळ पेटवलेल्या होळीत टाका. होळीच्या दिवशी हा उपाय करत असताना मन स्वच्छ ठेवा. मनात कोणताही वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मागील इडापिडा दूर होईल, तुमचे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होईल असे सांगितले जाते. त्यानंतर पुढच्या उपायामध्ये होलिका दहनाच्या रात्री पाण्यासोबत एक नारळ घ्या आणि त्या नारळाची शेंडी जी आहे तर ती तुम्हाला एखाद्या आजारी किंवा पीडित व्यक्तीसमोर करायची आहे आणि त्या व्यक्तीवरून हा नारळ तुम्हाला 7 किंवा 21 वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उतरवून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला होलिका अग्नीमध्ये तो नारळ टाकून द्यायचा आहे आणि होळीभोवती तुम्हाला 7 वेळा फेऱ्या मारायच्या आहेत. असं केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दोष दूर होतात आणि नकारात्मक शक्तीचा प्रभावही नाहीसा होतो. त्याचबरोबर होलिका दहनाच्या दिवशी एक नवीन नारळ घ्यावा, तो फोडावा, त्यामध्ये साखर आणि तूप भरावे. यानंतर सर्व सदस्यांच्या डोक्यावरून नारळ ठेवून तो होलिका दहनाच्या अग्नीमध्ये अर्पण करावा. नारळ अर्पण केल्यानंतर त्याच्या भोवती 11 वेळा प्रदक्षिणा घाला आणि हात जोडून प्रार्थना करा. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि धनधान्याची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर जर तुमचं काम बिघडत असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये राहू दोष असेल, तुम्हाला म्हणावी तशी तुमची व्यवसायामध्ये ठिकाणी प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण वारंवार जर कामामध्ये अडथळे येत असतील तर होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला त्यात यश मिळतं. तर त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळाचा गोळा घेतल्यानंतर त्यात जवसाचे तेल भरायचे आहे आणि त्यात थोडा गूळ घालायचा आहे. यानंतर जळत्या होलिकेमध्ये हा नारळ टाकायचा आहे. असं केल्याने तुमची सर्व कामं यशस्वी होतील आणि नोकरी व्यवसायातील समस्या दूर होतील. तसेच राहूमुळे ज्या काही अडचणी येत होत्या त्या संपुष्टात येतील. त्यानंतर पुढच्या उपायामध्ये होलिका दहनाच्या रात्री कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील, समजा 4 किंवा 5 सदस्य आहेत, तर तेवढे आपल्याला सुके खोबरे त्याचे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते तुम्हाला अग्नीमध्ये अर्पण करायचे आहेत. यामुळे काय होतं की अग्नीमध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरातील सदस्यांवरील वाईट नजर रोग आणि दोषही दूर होतात. तसेच होलिका दहनाच्या अग्नीत नारळासोबत कापूर टाका. असं केल्याने तुमच्या जीवनात होणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुमची प्रगती व्हायला लागेल. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही, पण असं म्हणतात की एखादं काम पूर्णत्वास जावं म्हणून पूर्वी पशुप्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. होळीसमोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो अग्नीमध्ये टाकावा. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीमध्ये कापूर आणि कडुनिंबाची पानं देखील या श्रीफळासोबत तुम्हाला टाकायची आहेत. हे अतिशय शुभ मानलं जातं. पण आगीत फेकण्यापूर्वी ते तुम्हाला 7 वेळा तुमच्या स्वतःवरून किंवा घरातील व्यक्तींवरून, पुरुषांवरून ओवाळून घ्यायचं आहे. जीवनामध्ये सुखशांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हे नारळाचे अतिशय प्रभावी असे उपाय होळीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळेच उपाय तुम्ही करावेत असं नाही, पण कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.